श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा अडोतीसावा वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा महोत्सव न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व न्यासाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली होत असून सोमवारी शरण गुरु चरण नृत्यशैलीमधून गुरुवंदन सादर करते गुरु आभा वांबूरकर, गुरु स्मिता महाजन आणि शिष्यवर्ग पुणे यांच्या कार्यक्रमाने आठवे पुष्प संपन्न झाले. या सदाबहार आगळ्या वेगळ्या नृत्य कार्यक्रमाने श्रोतेगण भारावून गेले. या कार्यक्रमात श्रोत्यांनी प्रचंड गर्दी केली होती. या नृत्यामध्ये भरतनाट्यम, कथक, कथकली, मणिपुरी, ओडिसी, कुचिपुडी, मोहिनीअट्टम, सत्रिया याबरोबरच लोकनृत्य आदी नयनरम्य अदाकारी सादर केल्या. दरम्यान कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन यतीन शहा, चेअरमन, प्रिसिजन कॅमशाफ्ट सोलापूर, सुहासिनी शहा, अध्यक्षा, प्रिसिजन फाउंडेशन सोलापूर, भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, धनंजय पुजारी, स्वामी समर्थ समाधीमठ Akkalkot, doctor Manjusha Menthe, doctor Sayali Bandichhode, Achint Kumar, regional manager, Central Bank of India Solapur, Abasaheb Vishnu Disale, शाखाधिकारी, Union Bank of India Akkalkot, Rajesh Nilwani, Rajendra Limbitote, विश्वस्त, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ, ज्येष्ठ नेते मल्लीनाथ स्वामी, दत्तकुमार साखरे, भाऊसाहेब घाडगे, फैज अहमद उर्फ नन्नू कोरबू, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक विभाग, अप्पासाहेब पाटील, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती अक्कलकोट, चंद्रशेखर मडिखांबे, सामाजिक कार्यकर्ते, वर्षा सिद्धाराम भंडारकवठे, अंकुश चौगुले, सामाजिक कार्यकर्ते सुनील खवळे, सामाजिक कार्यकर्ते लखन झंपले, सामाजिक कार्यकर्ते ऋतुराज उर्फ बंटी राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी श्रींची प्रतिमा, नटराज आणि स्वर्गीय लता आणि स्वर्गीय लतादिदी मंगेशकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सादरकर्ते गुरु आभा वांबूरकर, गुरु स्मिता महाजन यांच्यासह मान्यवरांचा न्यासाच्या वतीने सत्कार करण्यात आला. न्यासाचे पुरोहित सोमकांत आणि संजय कुलकर्णी यांच्या हस्ते मंत्रपठणाने पूजन संपन्न झाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.